स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून देशांमध्ये दहा मोठे बदल होणार आहेत. बँकिंग क्षेत्रात दागिन्यांची खरेदीबद्दल याबद्दल काही करण्यात आलेले आहे. घरगुती सिलेंडरच्या किमती आणि काही कंपन्यांच्या गाड्यांच्या किमतीमध्ये सुद्धा बदल होणार आहे. एक जुलैपासून संपूर्ण देशभरात होणार हे सहा बदल. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार. देशात लागू होणारे सहा बदल एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पूर्ण राज्यभरात लागू होणार आहे. राज्यांमध्ये म्हणजेच की ज्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या संदर्भात काही नियम बदलणार आहे. ज्यामध्ये गॅस सिलेंडर जर संपला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. रेशन कार्ड धारक जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी एक नवा नियम लागू करण्यात आला आहे. तसेच तुमचे कोणत्याही बँकिंग खाते असेल म्हणजेच की खास करून State Bank of India post ऑफिसमध्ये तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यातून पैसे काढताना आता हा नवीन नियम पाळावा लागणार आहे, अन्यथा पैसे मिळणार नाही. तुम्ही पेन्शनधारक असाल तर ज्येष्ठ नागरिक असाल किंवा शेतकरी असाल किंवा महिला असाल, जर तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर हा नियम पाळला पाळले नाही तर सर्व योजना बंद होतील. या सहा नियमापैकी चार नियम अतिशय महत्त्वपूर्ण आहे, दोन नियम अतिशय आनंददायी आहे, ज्यामुळे महिला व पुरुष दोघांनाही फायदा होणार आहे. ते सहा नियम लागू केल्यामुळे काही वस्तूंच्या सरकारच्या माध्यमातून महाग करण्यात आलेला आहे, ज्यांचे नवीन भाव एक जुलै दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू करण्यात येणार आहे. याचा फटका तब्बल एकशे चाळीस कोटी जनतेला होणार आहे. यामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे डिझेलचे रेट, गॅस सिलेंडरचे रेट, रेशन कार्ड संदर्भातील नवा नियम, आधार कार्डच्या संदर्भातील, बँक खात्याच्या संदर्भातील नियम, ज्यामध्ये State bank bank of India ऑफिसमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे काढता येणार नाही, कारण की हा नवा नियम पाळायचा आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असाल तर शेतकरी योजनेतील लाभार्थी असाल तर ज्येष्ठ नागरिक असाल तर पेन्शनधारक असाल किंवा कुठल्याही योजनेचा लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी देखील हा नवीन नियम आता सरकारने लागू केलेला आहे. घरगुती गॅस सिलेंडर असेल तर त्यावर वरी नवे नियम लागू केलेले आहेत. गॅस सिलेंडर संपलं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कर्जमाफी योजना संदर्भातील देखील महत्त्वाची नियमावली सरकारने लागू करण्यात आलेली आहे. चार नियम यातले असून दोन नियम अतिशय आनंददायी. ज्येष्ठ नागरिकांना सरकारच्या माध्यमातून दोन नव्या योजना घोषणा करण्यात आलेल्या आहे. महिलांसाठी देखील एक आनंदाची बातमी आहे. मग नेमकं कोणते सहा नियम आहे, ज्यातले चार नियम आणि दोन अतिशय आनंददायी आहे. नियम म्हणजेच की जी एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तब्बल एकशे चाळीस कोटी जनतेला पाळावं लागणार आहे. जी लोक हे नियम पाळणार नाही त्यांच्या बँकेतून पैसे काढता येणार नाही. गॅस सिलेंडर मिळण्यामध्ये अडचणी होणार आहे. पेट्रोल डिझेलचे भाव महाग मिळतील. तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये कोणते नियम आहे, कशा प्रकारे लागू होणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सर्व ठिकाणी संपूर्ण राज्यांमध्ये हे नियम लागू होणार आहे. सहा नियम ज्यामध्ये पालन आता तुम्हाला करायचे आहे. चार नियम आहेत, दोन नियम अतिशय आनंददायी आहे, ज्यामध्ये फायदा होणार आहे नागरिकांना होणारा, पण चार नियम त्यासाठी पाळावे लागणार आहे.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे नरे म्हणजेच की नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे देखील दोघांमध्ये मिळून सर्व नागरिकांना दोन मोठ्या आनंदाच्या घोषणा केलेल्या आहेत, ज्या एकूण सर्व लोकांना आनंद होणार आहे. पहा कोणकोणत्या घोषणा सरकारने केलेल्या आहे. दहा वर्षांमध्ये अशा कोणत्याच मोठ्या घोषणा करण्यात आल्या नव्हत्या. मोठ्या दोन घोषणा केल्या की त्या ठिकाणी आनंदाचे लागू करण्यात आलेले आहे, पण त्यासाठी चार जे आहेत ते नियम तुम्हाला पाळावे लागणार आहे. म्हणजे अठरा वर्षाच्या वरती जर वय आहे त्या सर्व नाता भगिनींना, पुरुषांना, महिलांना सगळ्यांना फायदा होणार आहे. फायदा तुम्हाला एक जुलै दोन हजार पंचवीस पासून मिळणार आहे. आता काही नियम आता सरकारच्या माध्यमातून बदल करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये पेन्शन धारकांमध्ये काही बदल झाला आहे, शेतकऱ्यांसाठी काही बदल झाला आहे. लाडकी बहीण योजनासारखी एक क्रांतिकारी योजना सुरू आहे, तिच्यामध्ये सुद्धा आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी काही नियम लागू केलेले आहेत. कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी काही नियम आता एक जुलै दोन हजार पंचवीस पासून करण्यात आलेले आहे. केशरी रेशन कार्ड असेल, तुम्ही रेशन घेत असाल, तुमच्यासाठी एक नवीन नियम आहे की घरगुती गॅस सिलेंडर जर तुम्ही स्वयंपाकासाठी वापरत असाल त्यासाठी एक महत्त्वाचा नियम आहे. आता ओळी टप्प्यामध्ये पहिले चार नियम जाणून घेऊया. दोन आनंदाच्या घोषणा की एक जुलै नंतर ज्यांचा लाभ प्रत्येकाला मिळेल, म्हणजेच की व्हिडिओ पूर्ण पहा. पहिल्या पहिल्यांदा आपण पाहूया की तुमच्या घरांमध्ये पिवळं आहे रेशन कार्ड आहे की केशरी रेशन कार्ड आहे. जर तुमच्या घरात नेमकं कोणता बदल करण्यात येणार आहे. आता हा बदल म्हणजेच की आनंदाची बातमी. आता रेशन कार्डच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून एक जुलै नंतर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी येणार आहे. एक जुलैपासून नेमकं कोणत्या कोणत्या नियमामध्ये बदल होणार आहे, खास करून रेशन कार्डच्या बाबतीत, आणि फायदा कोणाला होणार आहे, याचा फटका कोणाला बसणार आहे, ओळीने आता जाणून घेऊया. ज्यामध्ये कोणत्या वस्तू मागं होणार आहेत, कोणत्या वस्तू तुम्हाला आधीच खरेदी करून ठेवायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला महागाईचा फटका हा ठिकाणी बसणार नाही आहे. चार नियम हे दोन नियम अतिशय आनंदाचे आहे. सगळ्यात महत्त्वाचा असा नियम आहे की म्हणजे ज्यामध्ये रेशन कार्ड असेल तुमच्याकडं तर कमेंट करून नक्की सांगवा. आणि पेट्रोल आणि डिझेल गॅसच्या संदर्भातील या ठिकाणी महत्त्वाचा नियम लागू करण्यात आले नागरिकांना आहे, म्हणजेच की महिलांना त्यासाठी आता हा रेशन कार्डच्या बाबतीत पहिला नियम असा आहे की एक आनंदाची बातमी आहे, तुम्हाला रेशन मोफत मिळणार होतं. जे म्हणजेच की महिन्याला गहू तांदूळ तुम्हाला रांगेत जाऊन रेशन दुकानात जात होते, तुम्हाला वेळ लागत म्हणजेच की लागायचा, गाडीने जावं लागायचं. बऱ्याच लोकांना रेशन दुकान लांब असायचं, त्रास होता, पूर्णपणे संपणार. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून दुकानामध्ये आता जाण्याची गरज नाही, म्हणजेच की रेशन दुकानामध्ये जाण्याची गरज नाही, रांगेत उभं राहण्याची गरज नाही, तासन तास तिथे जाऊन उभं राहण्याची गरज नाही. केंद्र सरकारने एक असा निर्णय घेतला आहे की दोन टप्प्यामध्ये सरकारकडून आता प्रत्येक गावामध्ये हे करण्यात आलेले आहे की एक तारीख जाहीर करण्यात येणार आहे आणि त्या तारखेच्या माध्यमातून गहू तांदूळ भरलेल्या टेम्पो तुमच्या पत्त्यावर येणार आहे आणि तुमच्या घरी येऊन गहू तांदूळ हे वितरित करण्यात येणार आहे. आता रेशन दुकानात जायची गरज नाही, जिथे लाईन लावण्याची गरज नाही. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी असा नियम त्या ठिकाणी ठरलेला आहे. अधिकृत तारीख आता जाहीची जाहीर करण्यात आलेली आहे की गरज सरकारकडून आता येणार आहे की नक्कीच तुम्हाला रेशन देखील आता घरपोच मिळणार आहे. शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून गावाला दोन टप्प्यांमध्ये माध्यमातून घराच्या त्या ठिकाणी रेशन दिले जाणार आहे. तुमचा पत्ता जो आहे, मोबाईल नंबर जो आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी तुमच्या अर्जावर भरून द्यावा. महिन्याच्या महिन्याला रेशन धान्य तुम्हाला मोफत मिळतंय, आता ते घरी येऊन मिळायला तुमचा अजून आनंदामध्ये भर होणार आहे. सरकारची एक विशेष मीटिंग झालेली आहे. पुढचा जो नियम आहे तो म्हणजेच की आता आपण बघणार आहोत, त्यासोबत त्यांचं वय साठ वर्षापुढील आहे, ज्येष्ठ नागरिक म्हणतो आपण त्यांना, ज्यांचे नियम बदलले आहेत म्हणजेच की लाडकी बहीण असेल, महिला असेल, ज्यांच्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले. घरगुती गॅस असेल, सिलेंडरच्या बाबतीत एक महत्त्वाचा नियम घेण्यात आला आहे. त्यासाठी त्यापेक्षा महत्त्वाचा नियम म्हणजेच की बँकेतला नियम आहे जो एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. आता एक वाईट बातमी म्हणजेच की आली लाडकी बहीण योजनेच्या योजनेसंबंधित. आता लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्या बहिणी अपात्र होणार आहे. म्हणजेच की ज्यांच्या घरी चार चाकी आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलेलं आहे किंवा ज्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे व नम पी एम किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहे, लाडक्या बहिणींना एक तर पंधराशे रुपये भेटणार किंवा पाचशे रुपये भेटणार, म्हणजेच की याचा लाभ बंद होणार, अशी ही त्या ठिकाणी एक अर्जंट सूचना आले लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून आता पुढचा नियम खास करून शेतकऱ्यांसाठी आहे की शेतकरी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरीचा लाभ घेत असाल तर याचा जो लाभ घेत असाल तर आनंदाचा नियम आहे की त्यासाठी आता असं बदललेलं आहे झालेलं आहे की लाभ घेताना तुम्हाला दोन हजार रुपये मिळत होते, परंतु दोन हजार रुपयावरून आता तीन हजार रुपये करण्यात आलेला आहे. तुमचा हप्ता तुम्हाला विसावा हप्ता दोन हजार येणार की तीन हजार ह्या देण्याचा निर्णय झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा गरजा वाढल्या, महागाई वाढली, बियाणांचे रेट वाढले रेट वाढले म्हणून आता तुम्हाला दोन हजार ऐवजी तीन हजार नमो आणि तीन हजार म्हणजेच की दोन असे तुम्हाला दोन्हीचे मिळून डायरेक्ट सहा हजार चार हजार ऐवजी आता सहा हजार रुपये आता तुम्हाला एक जुलै नंतर देण्याचा निर्णय झालेला आहे. आता गॅस सिलेंडरच्या बाबतीमध्ये महत्त्वाचा नियम म्हणजेच की L P G gas cylinder प्रत्येकच्या घरात आहे. एक आनंदाची बातमी आहे की सरकारच्या माध्यमातून फोन करून गॅस सिलेंडर आणायला आपण कंपनीत फोन लावत असतो, म्हणजेच की फोन करतो, त्यांच्या चोरी होत असल्यामुळे लक्षात आलंय की मग सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे. गॅस सिलेंडर चोरी होतं, आता पूर्णपणे आळा बसणार आहे. एक महत्त्वाचा असा नियम सरकारने केला आहे की म्हणजे आपण लगेच बघणार आहोत, त्याशिवाय तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. आता तुमच्या गॅसचे कुपन आहे किंवा गॅसचे जे डॉक्युमेंट आहे त्याला आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित लिंक करून घ्यायचा आहे, रजिस्टर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर किंवा मिस कॉल देत नाही तोपर्यंत गॅसचा बुकिंग होणार नाही आणि जोपर्यंत बुकिंग झालेला ओ टी पी तुम्ही देत नाही तोपर्यंत तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. तर अशा प्रकारे ज्यांच्या चोरीला बसण्यापेक्षा सरकारने एक योजना त्याच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. त्यासोबतच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ग्राहकांसाठी सरकारकडून सूचना करण्यात आलेली आहे की आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, कारण फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. आता बँक खात्याच्या बाबतीत मोठी हे तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल किंवा तुम्ही जनरल कस्टमर आहात तर तुम्हाला हे आधार लिंकिंग आता फार अनिवार्य केलेलं आहे. अन्यथा काय होतंय की पैसे एक जण आहे, दुसरा कोणीतरी काहीतरी फ्रॉड होतोय, पॅन कार्डचा इश्यू असतो, म्हणजेच की आधार लिंकिंगचा इश्यू असतो, त्यामुळे ट्रॅक करणं अवघड जातं. त्यामुळे कोणत्याही बँक खातं असणं तर आधार लिंकिंग करून घेण्यासाठी सरकारनं आता त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. तुम्हाला आधार लिंकिंग करून घेणं गरजेचं आहे. जर लवकरात लवकर केलं तर तुम्ही या ठिकाणी पुढील काढणारा पैसे अडचण येऊ शकणार नाही. पेट्रोल आणि डिझेलच्या किमतींमध्ये बोलायचं झालं तर प्रत्येक महिन्याला पहिल्या दिवशी या तेल कंपन्यांच्या किमतीला संशोधन करणं मागणी पुरवठा अंदाज होतो, त्या ठिकाणी त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच की एक जुलै नंतर मागील महिन्याचे गॅसचे, पेट्रोलचे, सिलेंडरच्या किमतींमध्ये थोडाफार मागे पुढे पाहायला मिळणार आहेच की ज्यांचे रेट आपण जे आल्यानंतर मी तुम्हाला.